खोपोली नगरपरिषद निवडणूक 2025च्या तोंडावर एक मोठी खळबळ. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनिल गोटीराम पाटील यांच्यावर डॉक्टर पदवी वापरून मतदारांची दिशाभूल केल्याचा गंभीर आरोप. डॉक्टर हेमंत पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केलेल्या तक्रारीनुसार नामनिर्देशनपत्रात उमेदवाराचे नाव फक्त सुनील गोटीराम पाटील असे असताना प्रचारात मात्र ते स्वतःचा उल्लेख डॉक्टर सुनील पाटील असा करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर हेमंत आनंद पाटील, खोपोलीमध्ये प्रॅक्टिस करतो. मी सर्जन आहे आणि आपली जी आता निवडणूक चालू आहे खोपोली नगर परिषदेची, त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुनील गोटीराम पाटील हे एक उमेदवार आहेत, ज्यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज केलेला आहे आणि त्या ॲफिडेविटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ते त्यांचं नाव सुनील गोटीराम पाटील असं आहे. परंतु ज्यावेळेस जाहिरात करतात, निवडणूक प्रचार करतात, या प्रचारामध्ये त्यांनी हँडबिल्स असतील किंवा फलक असतील, मोठे बॅनर्स असतील किंवा सोशल मीडिया असेल, या ठिकाणी त्यांच्या नावासमोर त्यांनी डॉक्टर सुनील गोटीराम पाटील असा नामोल्लेख केलेला आहे. आणि डॉक्टर ह्या पदाची जी गरिमा आहे किंवा समाज माध्यमामध्ये किंवा लोकांच्या मनावरती जो पगडा आहे तो खूप मोठा आहे. मग ह्या डॉक्टर या पदवीचा वापर करून ते जनतेची फसवणूक करून त्यांची मतं मागून निवडणूक जिंकण्याचा जर प्रयत्न करत असतील तर ते अतिशय निंदनीय अशी ही माझी त्यांच्याबद्दल तक्रार आहे, निंदनीय गोष्ट आहे. आणि ही फसवणूक होऊ नये त्यासाठी मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज केलेला आहे की अशी जी माझी तक्रार आहे की जेणेकरून जर ते डॉक्टर असतील तर ते कोणत्या ॲफिलिएशन खाली आहेत, UGC grant कमिशनचं ॲफिलिएशन त्यांच्या विद्यापीठाला आहे का, त्यांना तो डिग्री, तो डॉक्टर ही पदवी वापरायचा अधिकार आहे का, ह्याची शहानिशा करून घ्यावी. ते जर सत्यप्रत त्यांच्याकडे असेल आणि त्यांच्याकडे जर ॲफिलिएशन असेल तर आमचं काही म्हणणं नाही, पण तसं नसेल तर त्यांची उमेदवारी तात्काळ रद्द करण्यात यावी. कारण अशा प्रकारचा माणूस जर निवडणूक लढवत असेल आणि तो जनतेची फसवणूक करून डॉक्टर ह्या पदाचा वापर करून गोरगरीब जनता, आपला खोपोली शहर हा अतिशय ग्रामीण भागामध्ये इथे खूप सारे आदिवासी लोक राहतात आणि त्यांना जर ते फसवून सांगत असतील की मी डॉक्टर आहे आणि डॉक्टर या नावाखाली जर ते मतं मागत असतील आणि लोकांना फसवून मतं घेत असतील तर ते सगळ्यात मोठी फसवणूक राहणार आहे. आणि त्याच्याबद्दल त्याच्या विरुद्ध मी तक्रार निवडणूक निर्णय अधिकारीकडे केलेली आहे आणि त्यांनी त्याच्यावर त्यांनी कारवाई करावी आणि तात्काळ त्याच्याबद्दल निर्णय द्यावा अशी माझी इच्छा आहे.